रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं महाएल्गार ट्रॅक्टर आंदोलन. आंदोलनात सहभागी होण्यासाठी शेळ्या मेंढ्या नागपूरकडे रवाना. शेतकरी कर्जमुक्तीच्या मुख्य मागणीसह इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी नागपुरात उद्या शेतकऱ्यांचे प्रहार सह महाएल्गार आंदोलन होणार आहे. सरकारकडून होणाऱ्या दुर्लक्षाविरोधात बच्चू कडू यांनी आरपारचा लढा उभारण्याचा निर्धार केला आहे.
बच्चू कडू हजारो ट्रॅक्टर घेऊन नागपूरच्या दिशेने कूच करणार आहेत. राज्यातील अनेक मेंढपाळ बांधव दोन दिवसापूर्वीच नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. महाएल्गार आंदोलनाची तयारी म्हणून चिवडा तयार करण्यात आला आहे. विदर्भातील अनेक गावातून चिवडा तयार करण्यात येत आहे. तसेच ट्रॅक्टरने अनेक शेतकरी आंदोलनात सहभागी होणार आहेत.